सभासदांचा विश्वास हेच पतामाशीचे भांडवल: ज्ञानदेव पाटील. कोडोली येथील पन्हाळा तालुका माध्यमिक शिक्षक पतसंस्था ही स्वतःची आहे. हा एक आर्थिक स्वाभिमान बहाल करणारा परिवार आहे, असा सभासदांचा दृढ विश्वास, शिस्तबद्ध सहभाग व एकजूट हेच आमच्या संस्थेचे भांडवल आहे. संस्थेचा आर्थिक वर्षात 15 लाखावर नफा झाला असून संस्थेची घौडदौड ही 10 कोटीवर ठेवी संकलित करण्याच्या दृष्टीने सुरू आहे, असे प्रतिपादन संस्थेचे चेअरमन ज्ञानदेव पाटील यांनी केले. ते संस्थेच्या 32व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. अध्यक्षस्थानी अरुण काळे हे होते. यावेळी संस्थेचे निवृत्त सभासद यांचा व सभासदांचा गुणवंत पाल्यांचा सत्कार करण्यात आला. विविध शाळांमध्ये निवड झालेल्या नूतन मुख्याध्यापक संपत चव्हाण, आनंदा पाटील, लतिका मोहिते, सुवर्णा पालकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी 13% लाभांश व सभासदांच्या एक पाल्यांच्या विवाहप्रसंगी 1500 रुपये शुभेच्छा भेट तसेच 5 लाख रुपये मयत सभासद कर्जमुक्ती योजनेचा टप्पा टप्प्याने वाढ करण्याची घोषणा करण्यात आली. अहवाल सालात 20 कोटी रुपयांची वार्षिक उलाढाल केल्याने संस्थेस निव्वळ नफा 15,68,000 रुपये झाला असून सभासदांना 13% लाभांश देणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष ज्ञानदेव विश्वास पाटील यांनी 32व्या वार्षिक सभेत बोलताना जाहीर केले. जय ज्योतिर्लिंग माध्यमिक विद्यालय कोलोलीचे मुख्याध्यापक अरुण काळे यांच्या अध्यक्षतेखाली कोडोली, तालुका पन्हाळा येथील हाऊसिंग सोसायटीच्या सभागृहात ही सभा पार पडली. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक तसेच सभासदांच्या प्रश्नांना संचालक मनोहर पाटील यांनी उत्तरे दिली. यावेळी बोलताना चेअरमन ज्ञानदेव पाटील यांनी मार्च 2025 अखेर संस्थेकडे 6 कोटी 13 लाख रुपयाच्या ठेवी जमा झाल्या असून 1 कोटी 65 लाख निधी असून 2 कोटी 4 लाख रुपयांची गुंतवणूक केली आहे. संस्थेला अ ऑडिट वर्ग मिळाला असल्याने सांगितले. तसेच 7 कोटी 65 लाख इतके कर्ज वाटप केलेले आहे, असे सांगितले. अहवाल वाचन व्यवस्थापक संगीता तोडकर यांनी केले. यावेळी संचालक लालासो पाटील, वामन पाटील, जीवन पाटील, तानाजी चौगुले, जयवंत पाटील, अण्णा पाटील, फत्तेसिंग पाटील, विकास समुद्रे, पोपट पाटील, मारुती तुराई, पंडित साळुंखे, तानाजी जमदाडे, राजाराम पाटील, भिकाजी जाधव, वनिता माने, पद्मिनी बोरगे हे संचालक उपस्थित होते. शेवटी आभार व्हाईस चेअरमन विनोद शिंगे यांनी मानले. यावेळी चर्चेत कोजीमाशीचे संचालक राजाराम शिंदे, वैभव गुरव, संजय मोरे, राजेंद्र जाधव, रवींद्र पाटील, पत्रकार तानाजी पाटील, मारुती बोरगे, सतीश पाटील माने, सत्याप्पा हजारे, रमेश मस्कर यांनी सहभाग घेतला. यावेळी सूत्रसंचालन सचिन फल्ले यांनी केले. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.